दोन मे आद्य क्रांतिकारक राघोजी बांगरांचा स्मृती दिवस आपल्या भारताच्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या दृष्टीनं हा काळा दिवस ज्या दिवशी राघोजी बांगरांना ठाणेकर भाष्य दिले गेले आणि मग हा स्मृती दिवस ठाण्यामध्ये असेल संपूर्ण महाराष्ट्रभर असेल एक बलिदान दिवस म्हणून पाळला जातो आणि त्या दिवशी इथं त्यांचं जन्मगाव देवगाव आहे त्या गावी सगळेजण बरेच जण येतात भेटीला इथं या पुतळ्याच्या ठिकाणी त्यांना हार वाहून श्रद्धांजली समर्पित आहे आणि परत जात आहे आज जसं येतात तसंच आठ नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस आहे त्या पण दिवशी इथे येत आहेत मी महाराष्ट्रातील आणि देशातील मायबाप जनतेला विनंती कर करतो की ज्या क्रांतिकारकांना इंग्रजांच्या विरोधात पहिला लढा उभारला तर एकदा तरी या देवगाव गावाला आलं पाहिजे एक सुंदर असं स्मृतीस्थळ इथं उभं राहत आहे दगडी किल्ला आहे उभा राहतोय मेघडंबरी तयार करतो आहे आम्ही आणि राघोजींचा पूर्ण आकृती पुतळा उभा राहणार आहे आणि तो आठ नोव्हेंबरपर्यंत आम्ही लोकार्पण त्याच करणार आहोत माझी विनंती राहायची सगळ्यांना ज्याची ज्यांची अस्मिता राघोजी मागण्या आहे तर ह्या नक्की या क्रांतिकारकाच्या गावाला आणि या स्थळाला भेट द्या परत एकदा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं तालुक्याच्या वतीनं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून नतमस्तक होतो धन्यवाद तुम्ही बघत आहात अकोले टाइम्स खबर प्रत्येक क्षणाची आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब वर नक्की सबस्क्राईब करा